आयाराम गयारामसाठी नाही करायचं आहे. पक्ष बदलतात कशासाठी? फक्त सत्तेसाठी. काल भारतीय जनता पार्टी चांगली होती, रातोरात आता काँग्रेस पसंत आली. आता उद्या कोणत्या पक्षामध्ये जाईल ते सांगता येत नाही. कुठे तेलंगणा, तामिळनाडूचा पक्षही शोधावा लागेल. ए बच्चे, चुप रहो, चलो जाओ, आवाज नाही. आणि त्यामुळे आज आपल्याला आपली ही लढाई लढायची आहे विकासासाठी. आता तुम्हा लोकांना वाटत असेल की आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर युती का केली? 10 वर्षापासून नरेंद्र मोदीची सरकार आहे केंद्रामध्ये आणि तिसऱ्यांदा या देशाच्या लोकांनी त्यांना सत्तेवर बसवलेलं आहे. आणि या 10 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये प्रगती झाली आहे. आपला देश जगातला पाचवा अर्थ ताकद आपली आर्थिक ताकद बनली आहे आणि आता तिसरी महाशक्ती म्हणून आपला देश आता ओळखला जाणार आहे पुढच्या काही वर्षामध्ये.
पण देश सामोर जात असताना त्याचा फायदा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचला पाहिजे, तुमचा भला झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार आहे. महायुतीची सरकार मध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. त्याच्या कारण आहे की सुरुवातीचे 2.5 वर्ष जे सरकार होती त्यांनी विकासामध्ये या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष केलं. आपण आदासीमध्ये, तांडामध्ये, या भागामध्ये आपण मोठ्या संख्येमध्ये शेतकरी आहोत, मजदुरी करणारे लोक आहे. आणि आज आपल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात, विकास आणि योजना हे प्राप्त झाली पाहिजे, हे महत्वाची गोष्ट आहे. मनोहरभाई पाटलांनी तुम्हाला पाणी आणून दिला बागच्या, काही अंशात त्याचा फायदा शेतकऱ्यांच्या भलेसाठी आणि कायमस्वरूपी झाला. आणि तर कोरड भाग होता आणि आता पाणी आला, आला खूप वर्षापासून आला. त्याचा परिणाम आपल्या जीवनावर झाला. मी मागील 34 वर्षापासून खासदार असताना आपण धापेवाडा बांधला, बावनथडी बांधली, सोंडियाटोला बांधला, गोसी खुर्द बांधला, खूप सारे भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये 3 लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन पाण्याखाली आणली आणि आता तो फायदा कायमस्वरूपी फायदा झालेला आहे. आपला गोंदियामध्येही डांगोर्लीमध्ये बंधारा बांधून काटी, रजेगाव, तेडवा, शिवनी अशा 2 उपसा योजना बनून तयार आहे, पण पाणी नाही आहे. त्या योजनाला पाणीचा पुरवठा करून आपला बऱ्याच स्केलचा हिस्सा जो आहे तिथे पाणी 2 फसलीसाठी मिळेल आणि बाकीच्या ते पाणी आल्यानंतर बाकीच्या एरियामध्येही जे पाणी तिकड जातोय ते थोडाफार अधिक मिळेल अशी व्यवस्था होत आहे.
मित्रांनो, आज शेतकऱ्यांना पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, योग्य भाव पाहिजे. आता लाईटच्या बिल आता मागच्या भरायचा नाही, पुढचा बिल येणार नाही, झिरो झाला याची व्यवस्था ही आम्ही या आमच्या महायुती सरकारने केली आहे. फायदा होईल की नाही? पाहिजे की नाही तुम्हाला फ्री वीज? आणि रात्री तुम्हाला शेतावर 1 वाजता उठून जावं लागत होता. आता ते दिवस आता दूर नाही की सौर ऊर्जा मागेल त्यांना पंप मिळेल. सूर्योदयाला शेतावर जायचा, पाणी सुरू करायचा, सूर्यास्त झाला पाणी बंद करून आपण आपला घरी वेळेवर जेवण करायला यायचा, परिवार सोबत बसायचं. मित्रांनो, आज आमच्या कास्तकारांना बोनसची आपण 2009 मध्ये सुरुवात करून दिली होती. पहिला 250 रुपया क्विंटल होता, मग वाढत वाढत आज तुम्हाला 20,000 रुपये हेक्टर बोनस मिळालेला आहे. आहे की नाही? नाही मिळाला तर हात तो वर करा. नाही मिळाला तर मिळाला तर हो म्हणा ना बाबा. फक्त हातच वर करायचं आहे ना, हो म्हणायचं आहे. देणारे तो आहे ना सरकार. आणि खात्यामध्ये जमा झाल्यानंतर विचारत आहे तुम्हाला, कल क्या होगा, परसों क्या होगा, वैसे सपने नहीं दिखा रहा हूं, जो हुआ उतनी बात करने आया हूं. और अभी 20,000 का बढ़ाना है कि नहीं, कि वहीं रखना है? अब बढ़ाने के लिए तो ज्यादा लोग हो बोल रहे, पूछा कि मिला कि नहीं तो कम बोल रहे थे. आता आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. दुसरा, सरकार आपल्यासाठी सन्मान निधी मोदीजी पाठवत आहे. 6,000 दिल्लीचे, 6,000 मुंबईचे. पोरा चुप राहा, चुप राहो, कोणी बोलणार नाही. हे कोणीतरी इथे बसून सांगा, शैलेश जरा बोल. आणि त्यामुळे 6,000 दिल्लीचे, 6,000 मुंबईचे, 12,000 ते 12,000चे 15,000 आता तुम्हाला लवकर आम्ही करून देणार आहोत आमची सरकार आल्यावर. तुम्हाला सन्मान निधी मिळते, बोनस मिळते, लाईटचा बिल झिरो करून दिला, तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा आहे, तुम्हाला 3 लाख पर्यंत 0% व्याज आणि कर्ज मिळतो, आता नॅनो युरिया आला, कमी खर्चमध्ये जास्त उत्पादन तुम्हाला मिळेल. आणि हे ड्रोन आहे ज्याच्यातून आपण पिक्चर काढतो लग्नामध्ये, तशा ड्रोननी तुम्हाला थेट ते नॅनो युरिया देता येईल आणि जास्त उत्पादन तुम्हाला ते मिळणार. अशा विविध योजना आज आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी आहे. घर तुम्हाला ती घर किती मिळाले? 4 कोटी घर देशामध्ये आणि अजूनही योजना चालू आहे. असा समजू नका की उद्या मी राहून गेलो तर मला मिळेल की नाही. गाय कोठ्याच्यासाठी 1,10,000 रुपये मिळाले. घेतले की नाही काही लोकांनी? अरे तुम्ही नाही घेतला, ज्यांनी घेतला, खूप लोकांनी एक मिळतंय ना गाय कोठा. आणि गाय गोठा कोणी विचार केला होता? पहिले शौचालय दिले, आता हर घर को नल से जल सुरू झाला की नाही? काही गावामध्ये पूर्ण झाला, काही गावामध्ये काम चालू आहे. हे सगळं आज तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी आहे. आज आयुष्यमान भारत आहे, आहे की नाही? जेव्हा तुम्हाला पहिलं हार्टच्या ऑपरेशन करायचं, मग काय करायचं? दागिने विकावं लागत होते, घर गहाण ठेवावं लागत होता. तेव्हा तुम्ही जेमतेम नागपूर के कुठे जाऊन आपला हार्टचं ऑपरेशन गोंदियामध्ये तर होतच नव्हता. आज तुम्ही गोंदियाला जा, खासगी दवाखान्यामध्ये जा, तुम्हाला आयुष्यमान भारतचा कार्ड असेल, तुम्हाला इलाज चांगला गोंदियामध्ये काय वा नागपूरमध्ये कुठेही करा. ही व्यवस्था आज केंद्र सरकारने करून दिलेली आहे. ही काही छोटी गोष्ट नाही आहे. नाही तर पहिलं लोकांच्या हाता दारावर जाऊन आमच्याकडे लोक किती यायचे, किती लोकांचे आम्ही हार्टचे ऑपरेशन करून दिले होते. आता ती पाळी तुमच्यावर येणार नाही. आज अनाज मिळत आहे की नाही सगळ्यांना अनाज? 3 वर्षापासून फ्री, पुढचे 5 वर्ष गॅरंटी फ्री. आणि खरा सांगा, खरा सांगा, राशन दुकानदारकडे आपण जातो, काय म्हणतो? आता अनाज तूच ठेव, मला पैसे दे. आहे का नाही खरा? तुम्ही हसून राहिले म्हणजे खरा. आणि त्यामुळे मित्रांनो, सरकार आपल्याला अनेक योजना देत आहे. आज तरुणांना मुद्रा स्कीममध्ये 10 लाख पर्यंत शिकलेल्या मुलांना कुठे कोणाला सायकल रिपेअरिंगच्या दुकान टाकायचं असेल, इलेक्ट्रिकल रिपेअरिंगच्या दुकान टाकायचं असेल, कोणाला हॉटेल रेस्टॉरंट टाकायचं असेल, स्वयंरोजगार निर्मिती करण्यासाठी आज 10 लाख रुपयेपर्यंत बिना गॅरंटी तुम्हाला मुद्राची लोन मिळू शकते. आज आमच्या भगिनी, माझ्या लाडकी बहिणा, यांच्यासाठी आपण 1500 रुपये दर महिन्याची व्यवस्था केली. तुमच्या थेट खात्यामध्ये 5 इन्स्टॉलमेंट जमा झाले की नाही? हात वर करा. तू नाही बाबा, लाडकी बहीण, तू लाडका भाव आहे, पण तू दुपारीच काम तुझं चालू होऊन गेलाय. हे पण एक आहे उभा. लोक संध्याकाळची वाट बघताय, दुपारीच चालू आहे. आणि माझ्या लाडकी बहिणा, मी उभा इथे, हे आमच्या सरकार आल्यावर 2100 रुपये आम्ही तुम्हाला महिन्याच्या करून देणार आहोत. आणि जसा काळ जाईल 2500 होईल, 3000 पण होणार, ही मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो. हे पैसे तुमचे आहे, तुमच्या सन्मानाचे आहे, तुमच्या अधिकाराचे आहे. हे कोणी काय तुम्हाला भेट देऊन नाही राहिले. म्हणून मी सांगितलं, देश आणि राज्य प्रगती करेल तसा तुमचा हिस्सा त्या प्रगतीमध्ये राहिला पाहिजे. 50% तुमची लोकसंख्या. आज 25,000 रुपया पुढच्या वर्षापासून तुम्हाला लाडकी बहिणाला घरात 2 आणि आई वडील असेल तर 18-18 हजार त्यांचे. मी हिशोब करून देतो. 25,000, दुसऱ्याला 25,000, किती झाले? 50. आईचे 18,000, वडिलांचे दुसरे 18,000, किती झाले? 86,000. आणि किसान सन्मान निधीचे 15,000. आले की नाही 1,01,000 रुपये आपल्या घरामध्ये? शेती वेगळी, बोनस वेगळा, लाईट फ्री वेगळा, आयुष्यमान वेगळा, पीक विमा वेगळा. हे मी काय गिनती नाही करत, ते तुमची मेहनतीचे आहे. पण हे तर सरकार तुमच्याकडे थेट पोहोचवण्याचं काम करत आहे, ही तर मान्य करावं लागेल. देश पुढे जातोय तर त्यामध्ये सगळ्या माणसाला पण समोर घेऊन जायचं आहे. फ्री अनाज पण वेगळा. हे आज पैसे हे तुमचे हक्काचे आहे. देश समोर गेला तो आमचा गरीब माणूस पण समोर गेला पाहिजे. आणि हे सगळी योजना जी आहे, लाडकी बहीण, आयुष्यमान भारत, बोनस, सन्मान निधी, कुठली योजना पकडा, याच्यामध्ये काही जाती आहे, धर्म आहे, काय आहे? सगळ्यांना मिळत आहे. काही यामध्ये भेदभाव नाही आहे. आणि म्हणून माझ्या बहिणी, हे काँग्रेसवाले आले ना, पहिला काम करतील, तुमच्या लाडकी बहीण बंद करून टाकेल. हे लक्षात ठेवा. मी जबाबदार व्यक्ती म्हणून बोलतोय. जेव्हा आम्ही दिलं ना, ते म्हणायला लागले, पैसे कहाँ है, पैसे कहाँ है, ये तो बंद हो जाएगी, जल्दी आप पैसे खाते में से निकाल लो. तुम्ही लाईना लागून पट पट पट. हे तुमच्या हक्काचे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे, मिस्टरच्या खात्यामध्ये नाही आहे. तुम्हाला आता 3 गॅस सिलेंडर पहिला हप्ता आला पण असेल, आला की नाही? एक एक सिलेंडरचे आले ना? आले बाबा, आले, एक सिलेंडरचे आले. आणि त्यामुळे सिलेंडरचे आले आणि माझ्या मुलींना जेवढा शिक्षण पाहिजे ते करू शकतात, त्यांना 1 रुपया लागणार नाही. जबाबदारी पूर्ण सरकार घेणार आहे. तुम्ही बसमध्ये जातात, अर्धी तिकीट आहे. हे तुम्ही साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, मोठे काम नाही सांगत. देश विकसित होईल, आपला विकास होईल. या विकासाच्या वाटचालीमध्ये तुम्ही आम्ही सगळे जुळले पाहिजे. आम्ही काय झालो, आम्ही का गेलो? विकासासाठी गेलो. आम्ही पहिला बीजेपी आम्ही आमने सामने असायचे. आमचे विचार शिवशाहू फुले आंबेडकरचे आहे आणि कायमच राहणार आहे. लोकसभेच्या वेळी एक अपप्रचार झाला, देश का संविधान बदल जाएगा, हमारा आरक्षण खत्म हो जाएगा SC ST का. मैं आपको जिम्मेदारी से कह रहा हूं कि कोई हमारे देश के आरक्षण को हटा नहीं सकता, हमारे संविधान को कोई हाथ नहीं लगा सकता. ये जिम्मेदारी से मैं कह रहा हूं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी दिलेला जो संविधान आहे, या भारताच्याच नव्हे पण अख्खा जगामध्ये सर्वश्रेष्ठ आमचा संविधान आहे. आणि संसदमध्ये आम्ही पण आहो ना, कोणी आमच्या संविधानाला हात लावायला गेला तर काय आम्ही काय तिथे भजन करणार का? आम्ही बोलणार नाही, आम्ही थांबवणार नाही. प्रफुल्ल पटेल आहे ना तिथे, पण तुमच्या प्रतिनिधी म्हणून नाही गेलो.
तुम्ही बटन नहीं बरोबर दाबल्या. गोंदिया वालों ने बटन बराबर नहीं दबाया. मेरे को बहुत बहुत दुख होता है. हमने मांग मांग के आपसे क्या मांगा? प्यार मांगा, सम्मान मांगा और काम करने के बाद एक वोट मांगा, उसमें भी और हमसे अच्छे आदमी को देते तो खुशी भी होती. हमसे अच्छे को दो, जरूर दो, और अगर हमसे अच्छा नहीं है तो फिर हम क्या बुरे थे भाई? आज मैं सांसद हूं, आपने नहीं वोट दिया, 15 दिन बाद मैं बन गया, पर आपने बनाया होता तो कितना अच्छा रहता. आज मैं महाराष्ट्र का सांसद हूं, देश के राज्यसभा का सांसद हूं, गोंदिया भंडारा जिले का नहीं हूं. और इसीलिए मैं हमेशा बोलता हूं कि आदमी कहीं भी जाएगा, मेरा तो नाम प्रफुल्ल मनोहर भाई पटेल, मुक्काम पोस्ट, तो फिर मैं कहां जाऊंगा? पर तुमको मैं नहीं चाहिए, ऐसा कैसा चलेगा? काम नहीं, भाई जी कर सकते हैं, भाई जी ही कर सकते हैं. तो भाई जी ही कर सकते हैं, तो भाई जी का थोड़ा सुनो तो सही. आज मी तुमच्यामध्ये इथे आलेलो आहो, विनोद अगरवालला निवडून द्या त्याच्यासाठी आलेलो आहो. पण सोबत मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की प्रफुल्ल पटेल घड्याळवाला आहे, विनोद अगरवाल कमळावाला आहे, कोणी पंजेवाला आहे, कोणी रिपा पिरिपाचा आहे, कोणी धनुष्यबाणवाला आहे. तेवढाच प्रफुल्ल पटेलला मोजू नका. मी तुमच्या या गोंदियाच्या, गोंदिया जिल्ह्याच्या, भंडारा जिल्ह्याच्या एक जबाबदार व्यक्ती म्हणून तुमच्या आजाशी येथे आलेलो आहो. पार्टीच्या पलीकडे जाऊन सुद्धा विचार करा, प्रफुल्ल पटेल काय बोलतो, काय करून राहिलो. आपण आपला घरच्या कोणी ज्येष्ठ माणसाचा आपण ऐकत असतो ना की बाबा बाबा काय म्हणतात तुम्ही. असा मी बाबा नाही आहे, वडील नाही आहे, पण किमान तरी जबाबदार व्यक्ती या गोंदिया जिल्ह्याच्या आहे. जबाबदारी माझ्या खांद्यावर किती मोठी आहे मला माहीत आहे आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्या लोकांना सांगायला आलेलो. हे आया राम गया राम यांच्याकडे आपल्याला पाहायचं नाही आहे. हे नुसते स्वतःच्या सत्तेसाठी हे शेठ आहे, ते लोक उभे आहे. तुमच्या काय घेणदेण नाही. कोणी मला म्हणत होतं, आता आसोलीला होतो, वो बोलते हैं मेरा आखिरी चुनाव है. तो जब आखिरी चुनाव है तो भी काम कौन करेगा? आखिरी चुनाव वाला तो बोलता है कि अब ये तो चुनाव हो गया, वोट ले लिया, अभी घर जाके सो और माल बनो.
है कि नहीं? फिर आखिरी चुनाव है तो अभी आखिरी कर दो, बाद में काय को? कोणी आखरी चुनावसाठी आपल्याला विचार विचार नाही करायचा आहे, आपला भलासाठी विचार करायचा. का बाबाजी, बरोबर ना? अपना सोचने का. हर आदमी दुनिया में विकास चाहता है, हर आदमी उस विकास के साथ अपना भी भला चाहता है और विकास चाहता है. और इसलिए मैं गोंदिया के हमारे सभी हमारे भाई बहन, किसान और माताओं को और मेरी लाड़की बहनों को ये कहने के लिए यहां पर आया हूं अदासी में कि अब 20 तारीख आ गई है और मुझे लगता है कि विनोद अग्रवाल से बेहतर हमारे लिए कोई उम्मीदवार नहीं है. आपको, हमको उनको जिताना है और हम है ना बाबा, बाकी कुछ होगा तो हम देख लेंगे ना. गाड़ी पटरी पर चलती है और पटरी से उतरने की कभी ऐसी मौका आया तो हम है ना वो गाड़ी को वापस पटरी पे चलाने के लिए. इसलिए आप चिंता मत करो. हमको विकास चाहिए और अच्छे लोग चाहिए और अच्छे लोगों में आपको आज की तारीख में हमको विनोद अग्रवाल चाहिए. इसलिए आप सबको मैं निवेदन करता हूं कि आगे आने वाली ये 20 तारीख को किधर उधर न विचार करते हमारे महायुति के उम्मीदवार भारतीय जनता पार्टी के विनोद अग्रवाल के कमल के बटन को दबाकर उनको आशीर्वाद दीजिए और यहां हमारे क्षेत्र का विकास करने का मौका दीजिए. यही कहते हुए फिर से आप सभी लोग यहां पर अदासी में बड़ी संख्या में आए. आप सबको बहुत दिनों के बाद मिला. दीपावली के बाद दीपावली की भी शुभकामनाएं, सभी अच्छे शुभ पर्वों की शुभकामनाएं और आप सबके मंगलमय जीवन की शुभकामनाएं और ईश्वर के चरणों में प्रार्थना करते हुए मुझे अभी यहां से कोल्हापुर जाना है, इसलिए ज्यादा वक्त न लेते हुए आप सबको बहुत बहुत धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सरजी. संपूर्ण
समय के अभाव में मुझे आभार प्रदर्शन करने का मौका मिला और हमारे देश के नेता, जन जन के नेता प्रफुल्ल पटेल साहब का आगमन यहाँ अपने खमारी जिला बस सर्कल ग्राम अदासी में हो चुका वास्ते फिर से उनके वापसी के लिए तालियां बजाएंगे. और जो जिन्होंने यहाँ पर आकर के अपना समय दिया, सभी जनता जनार्दन का मैं आभारी हूँ। किसी के भी नाम नहीं लूंगा और सिर्फ एक मिनट में आदरणीय प्रफुल्ल पटेल साहब का जो है हम लोग यहाँ पे सम्मान चिन्ह दे करके, श्राल श्रीफल दे करके, जनता जनार्दन आप सभी की ओर से, क्योंकि स्वागत का मौका किसी को मिला नहीं, क्योंकि हेलीकॉप्टर शाम के बाद में उड़ता नहीं, इसलिए समय के अभाव में हमारे साहब अभी कोल्हापुर के लिए रवाना होने जा रहे हैं, इसलिए हम लोग एक चंद समय में शाल और श्रीफल देकर के उनका सम्मान करेंगे। हमारे सभी मंच पर बैठे विराजमान अभी हमारे नेतागण, महायुति के नेतागण, उनसे अनुरोध करूंगा कि सब लोग आ जाए।
परिसरातील सन्माननीय महायुतीच्या सर्व कार्यकर्ते आणि ह्या क्षेत्राचे, खमारी जिल्हा परिषद क्षेत्राचे सर्व मतदार बंधू आणि भगिनी यांच्याकडून सन्माननीय जगदीशभाऊ बैकार आदरणीय भाईजीचे शाल, श्रीफल आणि चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करतील अशी मी निवेदन करतो.